नमस्कार ताईंनो, कशा आहे? मजेत आहे ना? आपल्या चॅनलवरती कालपासून नवीन स्टोरी सुरू झालेली आहे. ती स्टोरी तुम्हाला कशी वाटते ते नक्की कमेंट्स करून सांगा मला. स्नेहल ताईंनी मला कमेंट्स केली होती, त्यानुसार मी ते स्टोरी बनवत आहे. तर नक्की सांगा मग कसं वाटते तर. आणि ज्यांनी अजूनही सबस्क्राईब नशीन केलं त्यांना चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तिन्ही चॅनल सबस्क्राईब करा माझे, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. पाहिलं कुठं काम? हं? काम पाहिलं कुठं तुया? कुठं काम पाय तू? काहीतरी कर तू, काहीतरी कर. कुठं काम पाय तू? हां, आता कसं होईन आपलं, कसं भागीन? हं? त्या पोट्टीचं लग्न लावून दिलं, ती बी घरी येऊन पडली माझ्या उरावर. आणि तू बी असा आवार आला, फुट निघाला. हं? लग्न कसं होईन ते? राहायला घर नाही आपल्या घरी, पारपटी नाही, काहीच नाही, वावर नाही, शिवर नाही. कोण देईन तुला पोरगी? कोण देईन? लग्न कसं होईन ते? एवढा मोठा ढोम्या आला 30 वर्षाचा, कसं लग्न होईन ते?
आई, तू माया मागे कटकट लावू नको. 5 अन 6 हजार रुपयाच्या महिन्याच्या वर कोणी नोकरी देत नाही मला. देत नाही कोणी नोकरी मला. आणि काय काम पाहू मी तेवढ्यासाठी? काय काय 12 घंटे ड्युटी करू का मी? माझ्यानं होत नाही काम, काम होत नाही माझ्यानं.
काम होत नाही तुझ्या, मग लग्न कसं होईन तुझ्या?
होईन आपत, होईन, होईन नाही होईन.
अरे होईन होईन नाही होईन, त्याच्याने हे काम होत नाही तर कमीत कमी एखाद्या चांगल्या पैशावाल्या बापाची पोरगी तरी पटो की जिचा बाप लय पैशावाला आहे. हां, तुला आयतीच पारपटी भेटते, मग तुला काम करायचं कामच नाही आहे. बरोबर कोणती पोरगी फसून टाक, फसून टाक कोणती पोरगी, लग्न करून टाक तिच्या संग. म्हणजे तू जवाई बन त्याचा, जवाई बन, म्हणजे त्या पारपटीचा मालक होतो तू बरोबर. मग तुला काम करायचं कामच नाही.
अरे हो गड्या आई, ही तुझी आयडिया बरोबर आहे. पण पैशावाल्याची पोरगी माया मागं काय येईन हो आई? हं? आपण पाहिलं गरीब, पैशावाल्याची पोरगी माया मागं काय येईन?
अरे अज्या, ते मी सांगू का तुले भामट्या? आता कॉलेजात जातं, एखादी पैशावाल्याची पोरगी पटवून टाक. हा, अरे खोटं खोटं सांगायचं तिले, एखाद्या मित्राची गाडी घेऊन जायची, हा, खोटं घर दाखवायचं, सगळं खोटं खोटं दाखवायचं, फक्त लग्न होईल लोक. लग्न झाल्यावर मग जे आहे ते आहे असलियत. मग काय करू शकेन तिचा बाप? मग तर तिच्या तिच्या बापाची पारपटी आपलीच की नाही?
अरे वा वा आई, मला वाटलं तुझ्या दिमागच नाही काय? तुझ्या दिमाग तर लय चालाक आहे आई. हे बरोबर बोलली तू. हो हो, ज्या कॉलेजात मी 10 वर्षापासून एकाच वर्गात बसून राहिलो, त्या कॉलेजात लय पोरी आहेत आणि चांगल्या चांगल्या घरच्या पोरी आहेत. हो, एखाद्या पोरीला तर फसवतोच गड्या. हं? तिच्या संग गोड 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 प्रेमाच्या गोष्टी करून तिला फसवतोच आणि मग मग तिच्या बापाच्या प्रॉपर्टीचा मालक होऊन बसतो. हे बरोबर बोलली आई तू, हे बरोबर बोलली. मला मग काम करायचं कामच नाही, मग आरामात बसून खातो मी.
<laughs> आता कसं, आता कसं, आता कसं? हा, आता आलं त्या लक्षात. आता लाग मग कामाले. हं? आता उशीर नको करू, कामाले लाग. लग्नही होते, आयती वैती बायकोही भेटते आणि प्रॉपर्टी भेटते आणि आयुष्यभर काम करायची चिंता नाही राहत. असंच कर बाबू. तुझ्या बहिणीला मी हे शिक्षण देतो, एखादा पैशावाला तुम्ही पकडून टाक, म्हणजे आपल्याला टेन्शनच नाही.
आई, तिला पकडला का पैशावाला? राहू नाही शकली तिथं ती. आता काय डबल पकडला पैशावाला तिले? सोडून दिलं तिने त्याला.
अरे त्याच्यावर एवढी प्रॉपर्टी नव्हती, हेच फसली होती त्याच्यात. आता त्याच्यापेक्षाही मोठा प्रॉपर्टीवाला पाहू, त्याला फसू.
अरे वा आई. <laughs> आई लय भाग्यवान आहो आम्ही दोघं बहीण भाऊ, लय भाग्यवान आहो की आम्हाला तुझ्यासारखी आई भेटली. खरंच आई लय लय हुशार आहेस तू, लय हुशार आहेस खरं. लय दिमाग आहे तुले, तुझ्या दिमागाला दिमाग लागणं ही लयच मोठी गोष्ट आहे, कठीण काम आहे. तुझ्यासारखा दिमाग सगळ्याला काऊन नाही आहे बाई. हा किती मस्त दिमाग आहे तुझ्यापाशी, खरंच लय हुशार, लय हुशार आहे तू, लय शातीर दिमाग आहे तुझ्या.
<laughs> कलावती म्हणतात मले, कलावती. कले कलेनं खेळते कलावती.
अरे राकेश, तुझ्याकडे मला एक काम होतं, अर्जंट काम होतं कडे.
माझ्याकडे काय काम होतं बोल ना.
अरे राकेश, म्हटलं तुझी फोर व्हीलर गाडी पाहिजे होती मला 4-5 दिवसासाठी.
फोर व्हीलर काय? घेऊन जा ना कोणती पाहिजे तर. कुठं बाहेरगाव चालला काय?
हो असं समज, बाहेर गाव म्हणजे जसं लांब नाही, जवळपासच आहे.
हा ठीक आहे ठीक आहे, घेऊन जाय. फक्त पेट्रोल पाण्याची सोय करतो, म्हणजे पेट्रोल टाकतो त्याच्यात.
अरे अरे वा वा वा, thank you Rakesh, thank you. काही विषय नाही पेट्रोलचा, मी टाकी फुल करून देईन तुझी, फक्त मला गाडी दे.
हा घेऊन जाय, घेऊन जाय, गाडी घेऊन जाय.
तृप्ती, किती उशीर झाला आपल्याला घरी जायसाठी. चाल पटकन, आई वाट पाहत असेल, खूप कल्ला करून आता आई. हो ना सोनल, चाल लवकर चाल, खूपच लेट झालं. बरं झालं आपण मी स्कूटी आणली, नाही तर आपल्याला काही ॲटो भेटला नसता. हो ना तृप्ती, चाल लवकर चाल बापा, उशीर होते, आई मग जेवायची थांबते, चाल लवकर. अरे हे हे कोणाची गाडी आहे? हे कोण कोण आहे आपल्या कॉलेजमध्ये? तर कोणी नाही आणत गाडी, कोणाची गाडी आहे हे? सोनल, खूप पैसेवाल्याची गाडी आहे, खूप पैसेवाल्याचं पोरानं आपल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली बहुतेक, म्हणून फोर व्हीलर आला. मला असंच वाटून राहिलं. जाऊ दे, आपल्याला काय करावं लागते, चल पटकन घरी, आपल्याला वेळ होऊन राहिला.
एक्सक्यूज मी, तुम्हाला मी सोडून देऊ का? कुठं जायचं आहे तुम्हाला?
हो चालते ना. हो हो सोडून द्या, सोडून द्या आम्हाला. नाही नाही, आम्हाला नका सोडून देऊ, आमच्याकडे स्कूटी आहे, आम्ही स्कूटीने जातो. सोनल चल ना, मस्त कारमध्ये बसायला भेटते. चुप बस तृप्ती, पागल झाली की? नाही नाही, आम्ही जातो आमच्या स्कूटीने, बाजूने सरका तुमची गाडी, जाऊ द्या आम्हाला.
अरे तुम्हाला तर वाईट वाटलं. चला ना सोडून देतो ना, चला ना. काय आहे स्कूटी, स्कूटी लावते इथं पार्किंगमध्ये, कोणी नेत नाही स्कूटी.
अरे विचित्रच माणूस आहे, आणि जबरदस्ती करून राहिला, नाही म्हटलं तरी. कोण कुठचा ओळख नाही काही नाही, आणि विनाकारण आमच्या मागे लागला. नाही जायचं म्हटलं ना आम्हाला.
अरे ओळख काऊन नाही, याच कॉलेजचा स्टुडंट आहे मी, ओळख कशी नाही?
असाल तुम्ही या कॉलेजचे, आम्हाला काय करावं लागते, पण आम्हाला तुमच्यासोबत नाही यायचं ना, सरका बाजूला.
अरे मॅडम तुम्हाला तर वाईट वाटलं. अरे तुम्ही समजून सांगा ना तुमच्या मैत्रिणीला, सोडून देतो मी.
चाललं सोनल, काय होते एवढा आग्रह करून राहिले ते तर आपण जाऊ त्यांच्या गाडीमध्ये. तृप्ती तू मॅड झाली काय? कोणी अनोळखी माणसाच्या गाडीमध्ये बसायले? आपण स्कूटी आणली ना, नाही म्हणजे नाही, तू जाशील जाय, मी चालली ॲटोनं. नाही नाही, मी कशाला जाऊ, तू जात नाही तर. नाही नाही, आम्हाला नाही जायचं, राहू दे.
अजून नाही आली पोरगी घरी, किती उशीर झाला, किती उशीर झाला. हां, अजून नाही आली, अजून पत्ता नाही हिचा. तरी सोनलला सांगितलं होतं लवकर लवकर येत जाय, दिवसमान बरोबर नाही येत, तरी बी हाच टाईम. आणि तिच्या बाबाला सांगितलं, तिच्या बाबा म्हणतात की येईन येईन, अशी कशी येईन, इतका उशीर झाला. हां, जवान पोरगी इतक्या उशिरा घरी नाही आली तर कोणत्याही मायला काळजी वाटते की नाही वाटत? येऊ दे सोनलला आता, बरोबर सांगतो तिला हिशोब. असाच जर उशीर होत असेल तर काही शिकायची गरज नाही आहे, शिक्षण बंद करून टाक. आई, आई, सोनल, सोनल, हा टाइम आहे तुझ्या घरी यायचा? किती उशीर झाला? हा, किती उशीर झाला सोनल, हा टाइम आहे घरी यायचा? आई, आई, ते थोडं उशीरच झाला, मॅडम उशिरा आल्या, लेक्चर उशिरा झाले, उशिरा झाला आई, हो, म्हणून उशीर झाला ना. आणि तृप्ती होती ना आई माझ्यासोबत? हो होती तृप्ती, पण तू काय म्हणत होती 2 वाजता घरी नाही, आता 4 वाजले. हो नाही, उशीर झाला, एखाद्या वेळेस उशीर होते, मी रेग्युलर जात नाही नाही, एखाद्या वेळेस गेली तर उशीर होऊन जाते मला. पण सोनल किती वाट पाहिली तुझी, शेवटी जेवण करून घेतलं. हां, इतका टाईम नको करत जाऊ, असा टाईम जर होत असेल तर काही गरज नाही आहे शिकायची, सोडून दे, बस झालं शिक्षण. काही तसे शिकून काही नोकरी करावं लागत नाही आपल्याला, बाईच्या जातीला शेवटी स्वयंपाक आणि पाणीच करावं लागते, आणि लेकरं वागवावं लागतात, एवढंच आहे फक्त बाईच्या नशिबी. काही गरज नाही शाळा शिकून काही नोकरी बिकरी करायची, काही गरज नाही, सोडून दे शिक्षण. आई, आई तू तर काही बोलतं, आणि 2 घंटे लेट झालं म्हणून का कोणी शिक्षण सोडून देते काही? आणि तुला मायावर विश्वास नाही आहे काही? हा, तुला विश्वास नाही आहे का मायावर? मी 2 नाही, मी 4 घंटे लेट झाली तरी मी बरोबर घरीच येतो, मी जात नाही आई कुठं, बोलत नाही मी कोणासोबत, तृप्तीशिवाय दुसरी मैत्रीण बी नाही आहे मला. सोनल ते सगळं बरोबर आहे, मला विश्वास आहे तुझ्यावर, मला विश्वास आहे माझ्या संस्कारावर जे मी तुझ्यावर घातले, पण मला विश्वास नाही आहे या दुनियेवर, या लोकांवर. सोनल, या दुनियेत काय काय चालू आहे माहिती आहे ना तुले? रोजचं काही ना काही, काही ना काही नवीन नवीन ऐकू येते, टीव्हीत काही ना काही नवीन नवीन बातम्या येतात. हं? एका हे फक्त हे समजू शकते ज्याला जवान पोरी आहेत, त्याच्या आईचं मन कुठं असेल, ते काय चिंता करत असेल, ते फक्त तेच बाई समजू शकते. आणि तू तू कसं काय बोलू शकतो असं की तू तू हुशार आहे, पण जग नाही ना, हं? जग चांगलं नाही ना सोनल. म्हणून मला भीती वाटते की कोणी कोणी काही तुला करून करीन तर नाही बापा कोणी काही तुझ्यासोबत, म्हणून लेट नको करत जाऊ. लेट केलं म्हणजे मायाने काय माझं संतुलन बिघडून जाते, मग मग माझ्या डोकंच काम नाही करत, म्हणून तू वेळेवर घरी येत जाय. आई, कोणी काहीच नाही करत, कोण काय करणार आहे? हं? आपण चांगलं तर जग चांगलं, मी स्वतः चांगली आहे तर माझ्यासोबत कोणी काय करणार आहे आई? सोनल ते सगळं बरोबर आहे, पण तुला माहीत नाही काय मागच्या महिन्यात काय घडलं तर त्या कांता मावशीच्या पोरीसोबत? हं? तसं तुझ्यासोबत जर काही झालं तर आम्हाला तोंड काढायला जागाच राहणार नाही सोनल. तुम्ही दोघीच बहिणी आमच्या जीवनाचा आधार आहे, आणि तुम्ही जर अशा वाईट मार्गावर गेले तर आम्ही आई वडिलांना काय करावं? म्हणून जाऊ दे, काही गरज नाही शिकायची, राहू दे. तसंही आता बस झालं शिक्षण, झाली तू आता 21-22 वर्षाची, आता तुला लग्नच करावं लागते, आता काही शिकू नको. नाही आई नाही, मी मी शिकी नाही, काही नको बोलू, मला बाबा शिकवतात. माझे काही स्वप्न आहेत, काही काही आहे, मला काही बनायचं आहे, शिकून मोठं व्हायचं आहे. मी मी इतक्या लवकर लग्न नाही करत आई. मी काही वाईट काम केलं काय की तुम्हाला लग्नाची घाई करून राहिली? मी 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 कोणाबरोबर बोलत पण नसतो, मग तू अशी काऊन म्हणून राहिली मला? तू काही माझं पाहिलं का? काही फोन मेसेज काही पाहिलं काय? मग मग मी एवढी चांगली राहून सुद्धा तुम्ही लग्नाची घाई करून राहिली. सोनल ते सगळं बरोबर आहे ते, पण मन नाही मानत ना. मन म्हणतात ना, वैर नाही चित्तात ते मन चित्ते. आई तू अति विचार करतो म्हणून तुला असं होते. काही विचार नको करत जाऊ आलतू फालतू. म्हणजे टीव्हीवरच्या न्यूज पाहतो आणि ह्याच्यात 4-5 बाया बाहेर बसल्या म्हणजे चार चार कुठल्या गोष्टी करतात आणि ते डोक्यात भरून देतात आणि ते विचार तू करत राहतो. असे निगेटिव्ह विचार करू नको तू. जाऊ दे, जेवली का तू? नशीन जेवली का? जरा आपण दोघी जणी जेवण करू. हो हो जेवली मी, जाय तू जेव जाय. बरं आई, खूप जोरात भूक लागली, जेवतो मी आता.
मला माहित आहे माई पोरगी लय चांगली आहे, मला विश्वास आहे माझ्या पोरीवर, माझ्या संस्कारावर विश्वास आहे. पण लोक नाहीत ना चांगले बापा, कोणाच्या मनातलं काय ओळखलं आपण? हं? एवढी सुंदर आहे माई पोरगी दिशाले, कोण नजर ठेवली म्हणजे, हां कोणा काही वैकून टाकलं म्हणजे? नाही बापा नाही, मी विश्वास नाही करू शकत. ही माया माई इज्जत मी दावर नाही लावू शकत. तिच्या बाबाला काय आहे, काही बोलतात, पोरीची जात आहे, बस झालं शिक्षण फायनलपर्यंत, याच्या उपर नाही शिकवा लागत.